कर्जत येथे अवैध दारू विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 26 जानेवारी रोजी मिरजगाव पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांची माहिती काढताना प्राप्त माहितीनुसार माहिजळगाव तालुका कर्जत येथे अवैधरित्या देशी विदेशी दारूची विक्री होत असल्याचं समजलं. पथकाने छापा टाकून आरोपी राहुल परसराम जागीरवार याच्याकडून 34,790 रुपये किमतीची अवैध दारू मुद्देमालासहित जप्त केली आहे. आरोपीविरुद्ध मिरजगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 29, महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, श्यामसुंदर जाधव, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, मनोज साखरे यांच्यासह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.